ऑडियन्समधली लाईट ऑन करा ना एकदा प्लीज. आवडली लावणी सगळ्यांना? बरं, आता लावणी जेवढी आवडली तेवढे टाळ्यांशी वाजून दाखवा बरं, बघूया एकदा. काय खातात म्हणा बारामतीचे लोक, काय खातात एवढी एनर्जी? खरं तर खूप भारी वाटतंय, म्हणजे एवढा छान आणि जबरदस्त रिस्पॉन्सची अपेक्षा नव्हती आधीपासून, म्हणजे माहिती नव्हतं की कसा होईल शो, येईपर्यंत धाकधूक होती. पण ज्या क्षणाला आम्ही इथे पोहोचलो, दादा वगैरे सगळेजण आम्हाला रिसीव्ह करायला आलेले आणि असं वाटलं की यार हे सगळे तर आपली माणसं आहेत, म्हणजे एकदम घरच्यासारखं त्यांनी आम्हाला आल्यापासून फील करून दिले. सो सगळ्या मॅनेजमेंट टीमसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा जबरदस्त ऑडियन्स आहे, तुम्ही सर्व स्वतःसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा खरंच. वन्स मोर घ्यायचं का बरं? कुणा कुणाला वाटतं वन्स मोर घ्यावं त्यांनी हात वर करा बरं. डायरेक्ट दोन हात वर, म्हणजे घ्यायचंच कंपल्सरी. खरं तर माझ्याबद्दल तुम्हा सर्वांना कदाचित माहिती असेल, माझं नाव आहे किरण कोरे. सो मुलगा असूनही जवळपास 8-9 वर्ष झाली मी प्रोफेशनली लावणी सादर करतोय. सो बऱ्याच लोकांची अजून पण मेंटॅलिटी ह्या बद्दल अजून चांगली नाही आहे. खरं तर तुम्ही आज आत्तापर्यंत ज्या लावण्या बघितल्या त्यात तुम्हाला काही वल्गर दिसलं नसेल एवढं तर आम्ही कन्फर्म सांगू शकतो.